नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने आपल्याला कोणती पूर्वतयारी करायची आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण की महत्त्वपूर्ण असा मजकूर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि आपण आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या ज्या पुढच्या AI technology आधारित द्राक्ष शेती याविषयी आपण नाविन्यपूर्ण अशी माहिती घेऊन येत आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या धर्तीवर द्राक्ष शेतीमध्ये येऊ घातलेले बदल आपण डिस्कस करणार आहोत आणि ते बदल आपण अंगीकारणं खूप गरजेचं आहे, कारण हे जर बदल आपण का अंगीकारले नाहीत तर आपण एक पारंपरिक शेतकरी म्हणून मागास राहू. तर त्यासाठी म्हणून आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलची लिंक अनेक आपल्या सहकारी द्राक्ष बागायतदार बंधूंना व इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला देखील विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहायचं आहे, एप्रिल छाटणीचा जो काळ आहे, सर्वसाधारणपणे काही जणांच्या एप्रिल छाटणी ही मार्चमध्ये कोणाची होती, आता 10 मार्च पासून काही जण छाटण्या करतील, ते साधारण एप्रिलच्या एंडिंग पर्यंत, तर कोणाच्या मे जून इथपर्यंत देखील छाटण्या जात असतात. ज्यांच्या फळ छाटण्या ह्या उशिरा झालेल्या असतात किंवा फळ छाटणी उशिरा झाल्यामुळे ज्यांची द्राक्ष हार्वेस्टिंगला अगदी एप्रिलच्या एंडिंगला, मेच्या एंडिंगला देखील काही जणांची येत असतात. त्या अनुषंगाने ही छाटणी मागे पुढे होते, परंतु एकंदरीतच एप्रिल छाटणी म्हणून आपण या छाटणीला ओळखतो किंवा एक खरड छाटणी म्हणतो. तर आता ही खरड छाटणी करायची कशी किंवा ही करण्या अगोदर, आता केल्याच्या नंतर तर आपण व्हिडिओची सिरीज घेऊन येणारच आहोत, परंतु एप्रिल छाटणी करण्याच्या अगोदर काय पार्श्वभूमी आहे, काय नियोजन आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, जे आपण टनेज काढता, या टनेजमध्ये झाडाचा जो वेलीचा जो टनेज काढण्याची क्षमता असते ती मर्यादित असते. काही जण त्या मर्यादेच्या पुढे जातात किंवा त्या मर्यादेपर्यंत आपण द्राक्षाचं वजन काढत असतो आणि ही जेव्हा मर्यादा ओलांडतो किंवा त्या मर्यादेपर्यंत आपण काढतो त्यावेळेस त्या वेलीची झीज होते. त्या वेलीच्या खोडातील अन्नद्रव्यांचा साठा हा संपलेला असतो आणि त्या वेलीतील झायलम फ्लोएम ह्या थोड्याशा ट्रेसमध्ये येतात. पांढरी मूळ देखील त्या ठिकाणी तणावाखाली जाते किंवा कार्यक्षमरित्या ही पांढरी मूळ काम करत नाही. हे कधी होतं, ज्यावेळेस आपण शुगर भरायला चालू होते किंवा शेवटचा जो टप्पा आहे भरपूर साखर द्राक्षामध्ये भरत असते आणि ज्यावेळेस आपण 120 दिवसाच्या पुढे द्राक्ष वेलीवरती द्राक्ष घडांची संख्या ही आपण कायम ठेवतो किंवा हार्वेस्टिंगला उशीर झालेला असतो, ही सगळी कारणं हा स्टोरेज संपवण्यासाठी, हा अन्नद्रव्यांचा साठा संपवण्यासाठी कारणीभूत असतात. मग आपल्याला करायचं काय आहे, आता शेतकरी बंधू काय करतात, द्राक्ष बागायतदार बंधू, तर एप्रिल छाटणीच्या अगोदरचा जो महिनाभराचा विश्रांती देण्याचा जो रेस्ट पिरियड आपण ज्याला म्हणतो, तो न देता द्राक्ष काढली की बागेचा आणि आपला काही संबंध नाही अशा प्रकारचं वागणूक, अशा प्रकारचं बिहेव शेतकरी द्राक्षबंधू करत असतात आणि त्यावेळेस आपलं द्राक्ष बागेकडे दुर्लक्ष होतं आणि हेच दुर्लक्ष आपल्याला पुढे एक समान द्राक्षबाग न फुटणं किंवा ऑक्टोबर छाटणीमध्ये त्याचा फटका बसणं याच गोष्टी इथं महत्त्वाच्या असतात. त्यासाठी म्हणून आपल्याला सध्या काय करायचं आहे तर खोडांची झीज भरून काढण्यासाठी काही खतं आपल्याला खालून ड्रिपद्वारे देणं गरजेचं आहे. आणि फ्लोयम आणि झायलम ही द्राक्षवेलींच्या ज्या वाहिन्या आहेत ह्या ॲक्टिव्ह करण्यासाठी, त्या कार्यक्षम करण्यासाठी आपल्याला भरपूर फ्लडने पाणी या विश्रांतीच्या काळामध्ये द्यायचं आहे. पाने आपली अजिबात पिवळी पडू द्यायची नाहीत. अगदी शेवट छाटणीच्या दिवसापर्यंत आपल्याला पाने सतेज आणि हिरव्या स्वरूपाची अगदी हरितद्रव्य परिपूर्ण अशी पानं आपल्याला द्राक्षवेलीची ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काय करू शकता तर सध्या हार्वेस्टिंग झाल्या झाल्या गच्च ड्रीपद्वारे पाणी द्या. फ्लडने चांगलं 1-2 वेळेस या महिनाभराच्या काळामध्ये 1, 2 काय 3 वेळेस जरी पाणी दिलं तरी चांगलीच गोष्ट आहे. आणि याच दरम्यान आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट साधारण एकरी 6 ते 8 किलो आणि सोबत 15 ते 20 किलो युरिया हा हार्वेस्टिंग झाल्यानंतर लागलीच 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला हा डोस खाली ड्रिपद्वारे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एक 4 ते 8 दिवसाचा गॅप टाकून आपण 13-40-13 हे विद्राव्य खत साधारण 5 ते 6 किलो एकरी या प्रमाणामध्ये ड्रिपद्वारे द्यायचं आहे. आणखीन एक 5 ते 6 दिवसाचा टप्पा टाकून त्या ठिकाणी एक 3 किलो कॅल्शियम नायट्रेट हे देखील खत आपण ड्रिपद्वारे देणं गरजेचं आहे. आणि छाटणी करण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण छाटणी करणार आहोत त्याच्या एक 8 दिवस अगोदर आपल्याला फॉस्फरिक ॲसिड ह्या फॉस्फरिक ॲसिडची एक आपल्याला ड्रिप ॲप्लिकेशन द्यायचं आहे. ते सर्वसाधारणपणे आपण 2 लिटर एवढ्यापर्यंत फॉस्फरिक ॲसिड एकरी या प्रमाणामध्ये सोडू शकता. याच्याने पांढऱ्या मुळीची कार्यक्षमता पुढे छाटणीच्या नंतर आपल्याला वाढण्यासाठी मदत होते. ही काही काळजी आपण या महिनाभरामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि याच महिनाभरामध्ये आपल्याला द्राक्षबागेमध्ये पाला, पाचोळा, चगळ किंवा बग्याज जे की कारखान्यामध्ये जो वेली ऊसाचा चोथा असतो ते पावडर स्वरूपातील जे बग्याज असतं ती हिप्पी टाईप जो बग्याज आहे तो आपल्याला द्राक्ष बागेवरती बेडमध्ये त्याचं आच्छादन करून घेणं गरजेचं आहे. ते नसेल तर आपल्याकडे जे काही पाला, पाचोळा किंवा गवत हे जे काही गोष्टी आहेत त्या बेडवरती आपल्याला लावून घेण्याचं काम याच महिनाभरामध्ये करायचं आहे. किंवा काही आंतरमशागतीची कामं ज्यांना बेड फोडून नवीन बेड तयार करायचे आहेत अशी कामं, किंवा ज्यांना फटीमधनं मोगडा घ्यायचा आहे किंवा फटीमधनं काय घ्यायचं आहे ते साधारण छाटणीच्या एक 10 ते 12 दिवस अगोदर आपल्याला ही कामं द्राक्षबागेमध्ये उरकायची आहेत. नळ्यांचा जो बंदोबस्त आहे, नळ्या व्यवस्थित ठिकठिकाणी बांधून घेणं, उंदीर, गिल्लूर यांच्या समस्येपासून सावधान होण्यासाठी राहण्यासाठी आपल्या नळ्या व्यवस्थित त्यांची डागडुजी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि शक्य असेल तर आपण याच काळामध्ये काही ओलांडे व्यवस्थित त्यांची बांधबंदिस्ती देखील करणं, ओलांड्यांची चांगल्या स्वरूपाची बांधण आपण ओलांड्यांना करणं गरजेचं आहे. कारण की पुढे जर आपण ओलांडे अस्ताव्यस्त असतील तर त्या ठिकाणी फुटलेली जी काडी आहे फुटलेली ती सूर्यप्रकाशाच्या दिशेने असणार नाही, ती खालच्या बाजूने ओळल्यानंतर मोडून जाण्याची शक्यता असते. म्हणून ओलांडे चांगल्या स्वरूपाचे बांधून याच दरम्यान आपल्याला घ्यायचे आहेत. या अनेक गोष्टी आपण या दरम्यान करायला हरकत नाहीये. वाटल्यास या महिनाभराच्या काळामध्ये आपण एक सिलिकॉनयुक्त स्टिकरची किंवा सिलिकॉनयुक्त अन्नद्रव्याची फवारणी देखील द्राक्षवेलीच्या पानांना साधारण 1 ते 1.5 ग्राम याप्रमाणे सिलिकॉन आपण द्राक्षवेलीला फवारणं गरजेचं आहे. या महत्त्वाच्या सोप्या सोप्या गोष्टी आपण या महिनाभरामध्ये शांत न राहता किंवा द्राक्षबागेकडे दुर्लक्ष न करता करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आता छाटणी होत असताना किंवा छाटणी करत असताना जी काही काळजी घ्यायची आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु तुर्तास आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि द्राक्ष एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने जे आपण शेड्यूल लॉन्च केलेलं आहे 999 रुपयाचं जे शेड्यूल अतिशय भरमसाठ याची विक्री आम्ही करत आहोत. साधारण आज या शेड्यूलचा 300 शेड्यूल हे विकलेले आहेत. ही साधी गोष्ट आमच्यासाठी खरंच नव्हती, परंतु एक प्रयत्न आणि त्याद्वारे जो आमचा 3 वर्षाचा जो परिपूर्ण अभ्यास आहे त्या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांच्या सल्ल्याने, तज्ज्ञांच्या सल्ल्याने बनलेलं हे शेड्यूल अतिशय लोकप्रिय थोड्याच काळामध्ये झालेलं आहे. तर हे शेड्यूल आपण नक्की खरेदी करा आणि त्या शेड्यूलचा फायदा आपल्या एप्रिल छाटणीमध्ये करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने अतिशय चांगल्या स्वरूपाची माहिती असेल. तर धन्यवाद.